बघा, छान आपले थालीपीठं तयार आहेत. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खा किंवा लोण्यासोबत खा किंवा तुपासोबत खा, जे तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. नमस्कार, आज आपण करूयात पालकाचे थालीपीठ. या थालीपीठामध्ये आज आपण भाजणीचं पीठ न घालता घरात जे अवेलेबल आहे ते टाकून आपण हे थालीपीठ करणार आहोत. वेळेवर जे अवेलेबल असेल त्याच्यातून जर उत्तम पदार्थ करता येत असेल तर तीच खरी गृहिणी असते. तक्रार न करता, हे नाही ते नाही असं न करता, जी गृहिणी जे आहे ते अवेलेबल त्याच्यातून जर काही करून आपल्या कुटुंबाला छान टेस्टी करून खाऊ घालत असेल तर ती खरी गृहिणी. आज आपण असंच जे थालीपीठाचं पीठ नसतानाही जे घरात अवेलेबल आहे त्याच्यानुसार आपण हे थालीपीठ करतोय. पालकाचे थालीपीठे कसे करायचे आणि याच्यात काय काय टाकलं आहे ते बघूयात पुढे. खूप छान हेल्दी आणि टेस्टी थालीपीठं तयार होतात आणि मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा जर असे वेगवेगळे तुम्ही करून दिलं घरी तर ते पण छान हेल्दी राहतील. चला तर बघूया याची रेसिपी कसे करायचे हे थालीपीठं. बघा, थालीपीठं करण्यासाठी आपण हा पालक घेतोय. छान ताजा ताजा पालक आपल्याला निवडायचा आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कोवळा पालक घ्यायचा आहे, खूप राठ घ्यायचं नाही किंवा खूप बारीकही घ्यायचा नाही. आणि आता याला आपण चिरून घेऊया. असं कोवळा कोवळा पालक आपल्याला पालक पराठ्यासाठी निवडायचं आहे. पालक पुरी करा किंवा पालक पराठे करा, त्याच्यासाठी असा कोवळा पालक निवडायचा आहे, कापून घ्यायचा. असं थोडा जाडसरही कापलं तरी चालते, कारण आपल्याला याला वाफवूनच घ्यायचं आहे. फक्त गंजात आपल्याला हा टाकता आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण याचे तुकडे करणार आहोत. एक पातेलं घ्यायचं. आता याला एक वाफ काढून घ्यायची फक्त. आता याच्यामध्ये एक तर पालकाला स्वतःलाच पाणी सुटत असते, पण खाली लागू नये म्हणून अगदी किंचित पाणी टाका किंवा पालकाला स्वतःलाच पाणी जर असेल तर मग पाणी टाकायची गरज नाही. बघा, अगदी थोडं पाणी घालते मी. बघा, फक्त खाली लागू नये म्हणून आपल्याला किंचित पाणी घालायचं आहे. याला फक्त एक उकळी आपल्याला आणायची आहे. फक्त हा पालक आपला थोडा नरम झाला पाहिजे. गॅस अगदी सेम ठेवायचे. एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार. बघा, पालक आपलं वाफलं आहे चांगलं. आता याला आपण बंद करून देऊ आणि हे असंच झाकून ठेवायचं. गॅस बंद करून देते मी. आणि हे गार झालं की मग आपण याला मिक्सरमध्ये काढूयात. बघा, आपला पालक उकळून तयार आहे, गार झाला आहे. आता याला आपण मिक्सरमधून काढूयात. हे जे गंजात पाणी उरले ना, हे फेकायचं नाही आहे, हे आपण भांडं विसळून मिक्सरचं वापरूया. याला अगदी एक दोन फेर फिरवून घ्यायचे. बघा, अशी पेस्ट याची तयार झाली, म्हणजे मऊ आपलं थालीपीठ तयार होतं. ही गव्हाची कणिक घ्यायची, ही एक वाटी घेतली आहे मी. आता आपल्याला पालकामध्ये किती बसेल, किती मळल्या जाईल तशी कणिक घालायची आहे. एक 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालते. कॉर्नफ्लॉवर असेल तर ती घाला. जर आपल्याकडे थालीपीठाचे भाजणीचं पीठ नसेल तर अशा वेळी आपण जे घरात पीठ आपले अवेलेबल आहेत ते वापरू शकतो. जे पीठ असेल आपल्याकडे ते वापरायचे.
बेसन घालते मी 2-3 चम्मच. ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच तीळ घालायचे आहेत पांढरे, 1 चमचा ओवा, याने एक तर पाचक होते आणि टेस्ट पण छान येते. 1 चमचा सोप, 1 चमचा लाल तिखट घालायचे आपल्याला आणि अर्धा चमचा हळद आणि अगदी चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालते मी. थालीपीठामध्ये पोळ्यांपेक्षा थोडं जास्त मीठ घालायचं. आणि आता याच्यामध्ये हे आपल्याला ही जी पेस्ट आहे ही ओतायची. आणि हे जे पाणी आहे आपण गंजात उरलेलं हे पॉट विसळून आपण वापरू शकतो, लागलं तेवढं वापरायचं. आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे. किती थालीपीठं करायचे त्यानुसार पालक घ्या. हा 1 पाव पालक घेतला आहे मी, वाफवून साफ करून हा साधारण आपल्याला अर्धा पावाच्या दरम्यान मिळतो. स्वच्छ करून दांडा काढून आणि वाफवला की हा कमी होतो. ही 1 वाटी कणिक घेतली होती मी. समजा आपल्याला लागली तर आपण थोडं थोडं याच्यामध्ये वाढवू शकतो. 1 वाट्या कणकीला 1 पाव पालक बरोबर होते बघा. आता बघा हे जे पाणी आहे आपलं विसळलेलं हे आपण घालायचं असेल तर आपण घालू शकतो आणि थोडी कणिक वाढवून द्यायची. मग हे बघा हे जे पाणी आहे ना पालक आपलं वाया न जाता हे उपयोग पण होतो. त्यामध्ये थोडी कणिक वाढवून देऊ आपण. असं सगळं एक मिक्स करून घ्यायचं आहे. बघा असं घट्टसर भिजवायचं आहे, खूप पातळ नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही. थोडंसं तेलाचा हात लावून मळून घ्यायचं. थोडं तेलाचा हात जर लावला ना तर तुमचं कोपऱ्याला किंवा ज्या भांड्यात तुम्ही भिजवता, बाऊल म्हणा वाटं म्हणा, त्याच्यामध्ये चिपकत नाही. बघा असं मऊ भिजवायचं आपल्याला, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही. आता याला 10 मिनटं सेट होऊ देऊ आपण. 10 ते 15 मिनटं याला सेट होऊ द्यायचं, थालीपीठं छान होतात. बघा 10 मिनटं झाले आहेत. आता आपण याला थोडंसं तेलाचा हात लावून पुन्हा थोडंसं चोळून घेऊ. पीठ चांगलं मळलं गेलं ना काठाने उलत नाहीत. भाजणीचं पीठ जर घरात असेल ना तर हे मग बाकीचे पीठ टाकायची आवश्यकता नसते. जर नसेल तर मग आपण जे घरात अवेलेबल आहे ते टाकून थालीपीठं करू शकतो. यावेळी पालक खूप ताजा मिळतो त्यामुळे टेस्टी थालीपीठं होतात. आता आपल्याला याचे हवे तेवढे किंवा हव्या त्या साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. जर छोटे मोठे कसे हवे आहेत तसे. 1 पाव पालकमध्ये तुम्ही साधारण साईज कशी करता त्याच्यावर डिपेंड असते म्हणा, पण 4 ते 5 थालीपीठं तुमचे होतात. असे हवे तसे लहान मोठे तुम्हाला कसा आकार हवा आहे त्यानुसार याचे गोळे करून घ्यायचे. आणि आता आपण याला लाटणार आहोत. बघा तवा ठेवला आहे तापवायला, गॅस सेम ठेवायचा आहे आणि याला परतायचं आहे. याला दोन्ही बाजूनी छान तेल लावून शेकायचं आहे आपल्याला. साईज किंवा जाळी तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता. तोपर्यंत आपण दुसरं लाटूया.
ते काठ जर असे थोडे उरल्यासारखे होत असतील ना, याला हाताने असं गोल करून घ्यायचं आणि परत लाटायचं. सिम टू मध्यम असा गॅस ठेवायचा, खूप हाय करायचा नाही. आणि दोन्ही बाजूने छान खरपूस शेकून घ्यायचं याला. जी मुलं भाजी खात नाहीत त्यांच्यासाठी हे उत्तम असते. हे त्यांना सॉससोबत द्या किंवा टमाटरची चटणी द्या, तुपासोबत द्या किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही याला खायला देऊ शकता. मोठे जर असतील तर त्यांना तुम्ही छानपैकी ठेचा पण देऊ शकता मिरचीचा, खूप छान लागतात. असे आता आपल्याला सगळे थालीपीठं करून घ्यायचे आहेत. आपले थालीपीठं तयार आहेत. बघा आपली थाळी तयार आहे. हे बघा, हे तुम्ही एक तर लोण्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता, तुम्हाला जे आवडेल त्यासोबत किंवा तुपासोबत खाऊ शकता. टमाटरची चटणी केली तरी छान लागतात. खूप छान हेल्दी आणि टेस्टी असे थालीपीठं तयार होतात. आणि या दिवसात कशा भरपूर हिरव्या भाज्या मिळतात आणि मुलांना मुद्दाम ते मेथी तर अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्याचे पण थालीपीठं जर केले ना तुम्ही, ते आपण एक दिवस करूयात, तर ते खूप छान होतात आणि मुलं आवर्जून आवडीने भाज्या खायला लागतात. भाज्यांमधले सगळे घटक त्यांना मिळतात. असे हे थालीपीठं हेल्दी आणि टेस्टी तयार झालेत. आवर्जून करून बघा. आवडले तर एक लाईक नक्की करा.